हाय यूट्यूब फॅमिली, आज मी मसूरचा तुम्हाला आमटी बनवून दाखवणार आहे. आता तुम्ही बघा मी कसे बनवते. पहिले मी उकडून घेतलेलं आहे. आता याला मी फोडणीत टाकू. कशी फोडणीत टाकते ते तुम्ही बघा. पहिला मी गॅस पेटून घेणार. गॅस पेटून घेतला आहे. आता मी कढाई ठेवणार. तर कढाई ठेवलं आहे. नंतर मी तेल जेवढं पाहिजे तेवढं टाकणार. मला जेवढं आमटीला पाहिजे तेवढं टाकले मी. आता तेल गरम झाल्यानंतर, तेल गरम झालेलं आहे. आता मी थोडं जिरं टाकणार, थोडा हिंग टाकणार, 4-5 कढीपत्ता टाकणार, थोडासा कांदा बारीक चेचलेला लसूण, आला, मिरची आणि हे मी चांगले परतून घेणार. आता बघा चांगले परतून घेतल्यानंतर मी आता बघा मी चांगले परतून घेतले. पूर्ण कलर पण चांगले आले. अशीच फ्राय करून घ्यायचा. नंतर मी काय करणार, ह्याला बारीक चिरलेला एक टोमॅटो टाकणार आणि टोमॅटो टाकून परत मी परतून घेणार. परतून झालेला मी आता काय करणार, थोडा मीठ टाकणार, थोडा हळद टाकणार, थोडा धना पावडर, थोडा लाल मिरची पावडर, थोडा गरम मसाला. सगळे टाकून झाल्यानंतर मी परत त्याला चांगले मिक्स करून त्याला चांगले परतून घेणार. आणि त्याच्यानंतर हे जे टोमॅटो आहे याला पूर्ण बारीक करायचं आहे. आता बघा पूर्ण बारीक झालेली आहे. आता मी यातला काय करणार, जो उकळलेला मी डाल त्याच्यात आमटी करणार आहे. हे मसूरचं डाल आहे. तर मी कुकरमध्ये लावलेला होता. हा भाताबरोबर लावले ते भात आणि डाल लावलेले, म्हणजे एकसोबत दोन्ही काम होतात. आता ही डाल याच्यात टाकून देणार. आता बघा किती सिंपल पद्धतीने ना हा मसूरचा डाल, डाल पण बोलू शकतो आणि याला जास्ती मी आमटी पद्धतीने बनवला. याला मसूरचा आमटी. आता बघा किती मस्त झालेलं आहे. हा मसूरचा आमटी बरोबर कुठली वांगी फ्राय आणि गरम भात त्याच्यात खायचे. आता माझे मसूरचे आमटी कशी फोडणी टाकले तुम्ही बघितलं असेल. आता बघा मसूरचं आमटी मस्त उकल आलेलं आहे. आता म्हणजे फायनली माझे मसूरचं आमटी झालेलं आहे. आता मी याला काय करणार, बारीक गॅस करून त्याच्यावरती बारीक चिरलेला कोथिंबीर टाकून, ह्याला मराठीमध्ये कोथिंबीर बोलतात, हिंदीमध्ये धानापत्ता बोलतात, तर मराठीमध्ये कोथिंबीर. हा बघा, ही माझी मसूरचं आमटी झालेलं आहे. आता माझी हा रेसिपी कशी वाटला असेल मसूरचा आमटीचा, तुम्हाला आवडला असेल कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye YouTube family. हा दुसरी काही रेसिपी घेऊन दुसरे दिवस येणार, तोपर्यंत बाय. आता बघा किती मस्त झाले दाल फ्राय झाले, म्हणजे फ्राय पण बोलतात आणि आमटी. एक प्रकार डाल फ्राय आमटी बनवला मी. तुम्ही डाल फ्राय पण बोलू शकतो, मसूरचा डाल फ्राय. मी आमटी बनवलेला. बघा कशी आहे रेसिपी. तुम्हाला आवडला तर एकदा बनवून नक्की बनवून मला कमेंट करून सांगा. ठीक, बाय.